Shri Swami Samarth. कसे आहात सर्वजण? चांगले असाल तर आजची व्हिडिओची सुरुवात किचनपासून करते, कारण आज बनवणार आहे काही स्पेशल, तर ते तुमच्याशी शेअर करणार आहे. जीवनामध्ये व्यवस्थित राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर सुरुवात पोटापासूनच करावं लागते. तर आज बनवणार आहोत आपण काळ्या मसाल्याची झणझणीत अशी फ्लावरची भाजी. तर त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर मसाल्यामध्ये काळा मसाला तयार करण्यासाठी मी घेतली थोडीशी हरभऱ्याची डाळ, लाल मिरची, खोबरं, लसूण, थोडंसं आलं पण घेतलेलं आहे पण ते दिसत नाही आहे, कोथिंबीर आणि फुटाणे घेतलेले आहेत. तर कांदा कांदे भाजायला ठेवलेत मी गॅसवरती. तर मग चार पाच कांदे असे भाजून घेतले, छान काळे होईपर्यंत भाजायचे आहेत. आणि त्या त्यानंतर हे फ्लावर कट करून घेतली आहे, ती थोडीशी गरम पाण्यामध्ये वाफून घ्यायची आहे मीठ टाकून. तर ते हे कांदे भाजून झाले आहेत आता व्यवस्थित. तर फ्लावर वगैरे काढून घेतली मी, थोडीशीच वाफून घेतली, का थोडंसं गरम पाण्यामध्ये मीठ टाकून थोडीशी वाफून घेतली आहे. आणि थोडीशी धुवून पण काढली का गरम पाणी मीठ टाकून आहे ना, ती जर व्यवस्थित धुवून घेतली तर त्याच्यात आळी वगैरे असेल तर ते निघून जाते. नंतर परत थोडंसं गरम पाणी आणि मीठ टाकून थोडीशी वाफून घ्यायची, मग छान अशी टेस्ट पण येते आणि फ्लावरची भीती राहत नाही बुवा काही आळी वगैरे असेल तर. त्यानंतर क हा तवा घेतला आहे तो मी फक्त फ्राय करायसाठी हा तवा वापरत असते. तर ते तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, तेलामध्ये हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजून म्हणजे तळून घ्यायची, थोडीशी भाजून घ्यायची लाल होईपर्यंत. आणि खोबरं थोडंसं त भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. हरभऱ्याची डाळ भाजून झाली आहे, खोबरं भाजून झालं आहे आणि आता कांदा आता कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित परतून घेतल्यानंतर कांदा मग छान अशी भाजीला ह्या कांदा नुसता परतून छान घेतला तर भाजीला तरी खूप छान येते कांदा चांगला व्यवस्थित भाजल्यानंतर. ती नंतर समजेल तुम्हाला कसे करायचं ते. आणि अशी काळ्या मसाल्याची भाजी आहे ना कधीतरी खायला खूप छान वाटते बिना मसाल्याची. आपण आज थोडासाच मसाला यूज करणार आहे, कारण नुसती काळ्या मसाल्याचीच भाजी फ्लावरची बनवायची आहे. तर मस्त असा कांदा भा भाजून घेतला, परतून घेतला आहे. त्यानंतर थोड्याशा मिरच्या पण थोड्याशा परतून घेतल्यात, थोड्याशा चिमल्या होण्या होतात मिरच्या ना, तर मग अशा थोड्याशा भाजून घ्यायच्या. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून थोडीशी प भाजून घ्यायची. त्याच्यामध्ये तेलामध्ये जी तेल असतं ते तव्याचं ते थोडंसं हे करून घ्यायचं फ्राय कोथिंबीर त्यामध्ये, तर छान अशी टेस्ट येते ते भाजीला. आणि त्यानंतर ही ट्रिक आहे की कांद्यावरती हळद टाकायची थोडीशी आणि मग नंतर तो मसाला बारीक करून घ्यायचा आहे. तर मग आलं, खोबरं, लसूण बारीक केलं आहे आधी. त्यानंतर मग कांदा आणि लाल मिरची फक्त तेवढंच वेगळं बारीक करून घ्यायचं आहे सेपरेट. आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळ, फुटाणे हे सर्व एकत्र बाजूला वेगळं वेगळं परतून घ्या म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे.
त्यानंतर तेल टाकले पॅन पॅनमध्ये, त्यामध्ये खोबरं लसूण आलं टाकले आणि मस्त असं परतून घेतले. खोबरं लसूण आलं तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं. तर ते परतून घेताना घेतानाच त्यामध्ये थोडीशी थोडीशी कोथिंबीर पण टाकायची अजून. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी थोडेसे कढीपत्ता टाकायची आहे. कढीपत्ता टा छान धुवून घ्यायचा आणि तो व्यवस्थित टाकायचा. तर कढीपत्त्यामुळे भाजीची आणखीन टेस्ट वाढते. आणि कढीपत्ता टाकला आहे धुवून त्यामध्ये. आता तो व्यवस्थित परततो आहे. तोपर्यंत मसाले फक्त हळद आणि आंबारीचा कांदा लसूण मसाला मी काढला आहे थोडासा, थोडंसं आमच्या साहेबांना आवडतो तो, तर तो थोडासा टाकला, कारण आपण मिरची वगैरे टाकली आहे. तर मी फक्त थोडासा कांदा लसूण मसाला आणि हळद एवढंच टाकलं याच्यामध्ये, दुसरं काही टाकलेलं नाही. लाल मिरची वगैरे काहीच टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त थोडासा कांदा लसूण मसाला आणि हळद टाकली आहे. आणि त्यामध्ये जो आपला काळा कांद्याचा जो मसाला केलेला होता सेपरेट, तो कांद्याचा मसाला तो सेपरेट तो त्यामध्ये टाकायचा आहे परतवण्यासाठी. आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे तो कांद्याचा मसाला, तो कांदा जो आपण बारीक केला होता तो. तर तो पहा किती छान असं परतून झाल्यानंतर त्याला लगेच तेल सुटायला लागतं. तो सेपरेट असा परतवायचा आहे. तो थोडा परतत परतत आल्यानंतर मग नंतर हरभऱ्याची डाळ आणि फुटाण्याचे जो मिक्स केला आहे आपण तो बा बारीक केला आहे, मग त्यानंतर तो टाकायचा त्यामध्ये. व्यवस्थित असं फ्राय परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. थोडंसं खाली लागत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी पण, गरम पाणी जे आपलं फ्लावर गरम केलेली होती ते पाण्यामध्ये ते पा गरम पाणी थोडंसं टाकत राहायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे तो मसाला खाली करपणार नाही. अशी भाजी एकदा करून पहा तुम्ही, जशी मी सांगितले तशी छान होते आणि टेस्टी पण लागते खूप. गावाकडची भाजी अशीच करतात काळ्या मसाल्याची, खूप छान लागते. त्यानंतर आपण मसाला परतला आहे आपला, तर त्यामध्ये आपण फ्लावर वगैरे टाकून घेऊ आता. सर्व फ्लावर आणि ते पाणी आणि फ्लावर गरम पाणीच ॲड करायचं आहे. मी प्रत्येक वेळेस सांगते गरम पाणी भाजीमध्ये ॲड करत जा, कारण भाजीची जो कट असतो भाजीचा तो गरम पाण्यामुळेच येतो. तर आता आपल्या भाजीला तयार हो झाली आहे, पण शेवटी दाखवते मस्त झाली आहे भाजी बघा. तर मिक्स झालं आहे, व्यवस्थित करून घेतलं आहे. आता एक उकळी येईपर्यंत ठेवायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं, कारण मीठ मी थोडंसं आधी जेव्हा ती फोडणी दिली होती म्हणजे उकळून घेतलं होतं भाजीला, थोडंसं वाफून घेतलं होतं, तेव्हा पण मीठ टाकलं होतं आणि आता फक्त चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर पहा आपली भाजी किती छान असा कट आला आहे त्या भाजीला आणि किती सुंदर दिसते. तर कशी वाटली भाजी नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.